धनंजय मुंडे यांनाच नको होते वाल्मिक कराड, हे वक्तव्य केलंय एका निलंबित पोलीस अधिकाऱ्यानं. आणि आता हे वक्तव्य केल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडे यांनीही त्याला सुद्धा दुजोरा दिलेला दिसतोय. आणि आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, आपण ते समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कल्पेश पाटील आणि आपण पाहत आहात KDP news. Kasle यांनी एक नवा व्हिडिओचा बॉम्ब टाकला आणि मुंडे यांचा पाय खोलात गेला. हे म्हणण्यामागचं कारण असं की धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड नको होते, कारण त्यांची काहीतरी अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तर 302 मध्ये धनंजय मुंडे हे आरोपी झाले असते आणि कदाचित ते होणारही नाही, कारण त्यांना खूप सपोर्ट आहे आणि खुद्द मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांचा, कारण त्यांना आरोपीही केलं जाणार नाही. संतोष देशमुख प्रकरणातील पुरावे हे त्यांनी दाबलेत. हे संपूर्ण असं वक्तव्य केलंय एका निलंबित पोलीस अधिकाऱ्यानं. आणि खरं तर रणजीत कासले हे बीडमधील सायबर पोलीस विभागामध्ये कार्यरत होते आणि परराज्यामध्ये काही गैरव्यवहार केल्याच्या ठपक्यानंतर त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई ही करण्यात आली होती. निलंबन झाल्यानंतर मात्र रणजीत कासले यांनी व्हिडिओची एक प्रकारे IPL सारखी सिरीज ही सुरू केली आहे. दररोज आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून एक ना एक व्हिडिओ शेअर करून ते खळबळ माजवत असतात आणि त्याचमध्ये वाल्मिक कराड एन्काउंटरची आपल्याला ऑफर आली होती असा व्हिडिओ त्यांनी नुकताच आता पोस्ट केलाय. आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी आपल्याला 5 कोटी, 10 कोटी आणि नंतर थेट 50 कोटींची ऑफर होती. आणि असा दावा करताना रणजीत कासले यांनी फेक एन्काउंटर कशा पद्धतीने केला जातो किंवा त्याची प्रोसिजर ही कशी होते हे सुद्धा एक्सप्लेन त्या व्हिडिओमध्ये त्यांनी केलंय. आणि त्यांच्या या व्हिडिओला खरं तर सोशल मीडियावरती प्रचंड ट्रोलही करण्यात आलं.
परंतु त्याची तेवढी चर्चाही झाली. आता रणजीत कासले हे आधी सांगितल्याने बीडच्या सायबर विभागामध्ये पोलीस निरीक्षक होते आणि काही दिवसांपूर्वी त्यांचं निलंबन करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी अनेक खळबळजनक दावे उभे केले आणि त्यातलाच आजचा हा जो दावा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तोही माजी मंत्री धनंजय मुंडे यांना अडचणीत आणणार आहे. आता धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करताना वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा प्लॅन हा धनंजय मुंडे यांनीच केला असं म्हणणं म्हणजे बीडकरांसाठी सर्वात मोठा धक्का आहे. कारण धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील कनेक्शन काय हे सुद्धा आपण आता समजून घेणार आहोत. गोपीनाथ मुंडेंपासून खरगडी म्हणून काम करणारा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा राईट हँड होता, हे खुद्द राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं. आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता आणि त्याचमुळे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा हा घेतला असं फडणवीसांनी त्यावेळी स्पष्ट केलं होतं. तर दुसरीकडे वाल्मिक कराड हा मुंडेंसाठी किती महत्त्वाचा आहे याचा सर्वात पहिला नमुना जर का सोशल मीडियावरती व्हायरल झाला तो म्हणजे खुद्द पंकजा मुंडे यांनी भर कार्यक्रमामध्ये वाल्मिक कराड यांची ओळख ही धनंजय मुंडे यांचं पान ज्यांच्याशिवाय हलत नाही असे आमचे वाल्मिक कराड असा उल्लेख त्यावेळी केला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्यामुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध खुद्द धनंजय मुंडे यांनी देखील वाल्मिक कराड आपला निकटवर्तीय असल्याचा नागपूर अधिवेशनामध्ये ज्यावेळी त्यांना संतोष देशमुख प्रकरणावरून विचारणा करण्यात आली होती त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु ते एक वक्तव्य धनंजय मुंडे यांना पुढे एवढ्या प्रचंड प्रमाणात भोवलं की त्यांना मंत्रिपद हे गमवावं लागलं आणि 31 डिसेंबरला वाल्मिक कराड यांनी ज्यावेळी शरणागती पत्कारली, ज्यावेळी ते पुण्यातील CID ऑफिसमध्ये हे शरण गेले, त्यानंतर खरं तर हे प्रकरण आणखीन जास्त तापलं आणि धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाईची मागणी केली गेली. अगदी सत्ताधारी आमदार सुरेश धस, बीडमधील स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर असतील किंवा खासदार हे बजरंग सोनवणे असतील, सुप्रिया सुळे असतील आणि विरोधातील अनेक आमदार असतील, या सर्वांनी धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाईची मागणी केली. आता हा झाला राजकीय भाग, परंतु अत्यंत महत्त्वाचा म्हणजे धनंजय मुंडे यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडे यांनी देखील वाल्मिक कराडची सुपारी ही धनंजय मुंडे देऊ शकतात असं खळबळजनक वक्तव्य हे काल केलं होतं. आणि करुणा मुंडे यांना महत्त्व देण्यामागचं कारण म्हणजे की करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत जवळजवळ 27 वर्ष हा संसार केला होता आणि कोर्टात सुद्धा धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं हे कोर्टाने मान्य केले आणि त्यांना दरमहा 2 लाखांची पोटगी देण्याचा आदेश दिला. याशिवाय धनंजय मुंडे हे कसे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये अडकू शकतात आणि त्यामध्ये पुढे कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात याविषयी सुद्धा करुणा मुंडे यांनी वारंवार वक्तव्य केले आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांचा पाय हा ऑलरेडी खोलात होता. पर्सनल असो किंवा राजकीय दृष्ट्या असो, धनंजय मुंडे हे आता सध्या तरी तुफान अडचणीमध्ये सापडलेत. आणि अर्थात आपल्याला ही एक गोष्ट नमूद करावी लागेल की अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका बजावली होती आणि त्यांनी असं त्यावेळी म्हटलं होतं की एका बड्या व्यक्तीचा जेव्हा राजकीय व्यक्तीचा कुठल्या प्रकरणामध्ये संबंध असतो, त्याचं नाव येत असतं, त्यावेळी ते प्रकरण 100% हे त्यातलं वास्तव हे कधीही समाजासमोर येत नाही. आणि तसंच हे संतोष देशमुख प्रकरण होतं आहे आणि आता हे वाल्मिक कराड प्रकरण आलंय. म्हणजे जो वाल्मिक कराडचा फेक एन्काउंटर प्लॅन केला गेला होता असा आरोप निलंबित पोलीस अधिकाऱ्यानं केला आहे. आता हा आरोप जरी निलंबित पोलीस अधिकाऱ्याने केला असला तरी राजकीय विरोधकांकडून मात्र राजकारणाची पोळी भाजण्याची संधी ही सोडलेली नाहीये आणि कासलेंनी केलेल्या आरोपांची चौकशी करण्याची मागणी खरं तर विरोधकांनी केली आहे. आणि आता विरोधक हे नेमके कोण, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत. आता संजय राऊत नेमकं काय म्हणतायत की फेक एन्काउंटरची नोंद जर का पोलीस डायरीमध्ये केली जात असेल तर त्याची चौकशी ही झालीच पाहिजे आणि फेक एन्काउंटर हे महाराष्ट्रात आणि देशामध्ये घडलंय आणि त्यालाच पुष्टी देणारे हे वक्तव्य आहे. जरी एका निलंबित पोलीस अधिकाऱ्याने हे वक्तव्य केलं असलं तरी त्याची डायरीत म्हणजे पोलीस डायरीमध्ये जर का नोंद केली असेल तर हे खूप गंभीर प्रकरण आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी संजय राऊत यांनी केली. त्यामुळं हे प्रकरण एका निलंबित पोलीस अधिकाऱ्यापुरतं मर्यादित अजिबात नाहीये. या प्रकरणामध्ये ज्या ज्या व्यक्तींची नावं आहेत त्या व्यक्ती सध्या वादामध्ये अडकल्या आहेत आणि एक जे नाव आहे पहिलं ते म्हणजे वाल्मिक कराड आणि दुसरं नाव जे काय आहे ते म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे. माजी मंत्री धनंजय मुंडे म्हणण्यामागचं कारण की त्यांनी ह्याच अधिवेशनामध्ये त्यांचा राजीनामा दिलाय आणि आता कुठं ते राजकारणात सक्रिय होताना दिसले. नुकतंच काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या जगतमित्र कार्यालयामध्ये जाऊन त्यांचा पहिला दरबार, जनता दरबार हा भरवला होता. थेट नागरिकांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते पहिल्यांदा जगतमित्र कार्यालयामध्ये गेले होते आणि त्यामुळं जगमित्र कार्यालयातूनच या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली असा दावा कुठं ना कुठं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. परंतु आजचा मुद्दा हाच आहे की धनंजय मुंडे यांचं राजकीय भवितव्य आणि राजकीय अस्तित्व हे धोक्यामध्ये आलंय असं म्हणता येईल का? आणि त्यांच्या पूर्व पत्नी करुणा मुंडे यांनी कुठंतरी कालच या संदर्भामध्ये वक्तव्य केलं होतं की ज्यावेळी खरं तर रणजीत कासले यांनी फक्त वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची आपल्याला ऑफर आली होती त्यावेळी मात्र रणजीत कासले यांनी कोणाचेही नाव घेतलं नव्हतं आणि करुणा मुंडे ह्या पहिल्या व्यक्ती होत्या ज्यांनी थेट आपले पूर्वपती आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं होतं. आणि आज खुद्द PSI निलंबित PSI Kasle यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं ह्या प्रकरणामध्ये नाव घेतलंय. त्यामुळं नेमकं या प्रकरणामध्ये खरं तर धनंजय मुंडे आपली बाजू मांडतात का हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि जर का आपल्या KDP न्यूजला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.